बासरी.
वास.
सप्त स्वराची बासरी.
बासरी.
का बाबा, असं काय करतो का?
नदीमध्ये कुत्रा हाकतोय ते. अतून मायले सैराटना पोट ना. हातामध्ये सप्तसुराची बासरी. काय ती बासरी माय, काय ती बासरी, एवढीच बासरी. या भात पाय ना केवढा आहे तर. एवढीच बासरी. बासरीच्या तोंडाला गुलाबी रंग.
का?
अगं सजावट केलेली होती ना तिची. बासरीच्या तोंडाला गुलाबी रंग, खाली दोन गुंठ्याचे झुमके लोमकलेले.
ए,
अगं रेशमी गोंडे, रेशमी गोंडे. आणि बासरीच्या वरती रेशमी झिरम्या होत्या, झिरम्या. ज्यावेळेस श्रीकृष्ण परमात्मा हे बासरी वाजवत होते त्यावेळेस ते खालचे गोंडे असे लुटू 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 लुटू. ए
ओय!
16 सहस्र गवळणीच्या मेळेमध्ये तू एकटा सापडला.
कोण?
मुंगळ्यासारखा मुंडकं तोड सरमारीन बडव्या तुले.
एकटा नाही,
एकटा तू एकटा.
9 लक्ष गडी गोपाळ.
9 लक्ष गडी गोपाळ म्हणे.
कुठे आहेत बाकीचे गडी गोपाळ?
ही मुलगी म्हणते बाकीचे कुठे म्हणे.
लपून बसले.
लपून बसलेले म्हणे.
ते का लपून बसले?
ही जरा असते ना हवा मजाक मारायला पिसन पटेल त्या.
ए वैल्यो!
लढाऊ मे लढाऊ लढाऊ असे ठा ठा.
त्याचप्रमाणे आमच्या गवनी सुद्धा कमी नाही बाबा, बघून घ्या. 16,108 गवनीचा मेळा आहे. पोरी कोणाला घाबरत नाही, खतरनाक आहे, डेंजर आहे.
तुम्ही लढाऊ नाही अक्का, तुम्ही नुसत्या पडाऊ लढावे लढाऊ अशा ठा ठा.
ए हत्यार बंद.
आणि काय काय रे? तलवार, फरशी, कुऱ्हाड, भाला भाला.
फरशी,
ओ my God, भाला. या मुलीजवळ काय कमी आहे का?
कमी हत्यार नाही का आपल्याकडे सुद्धा? जाऊ सांग त्या बाबाला.
हिच्याजवळ सुद्धा ढाल आहे, ढाला. शांत बसा रे काका हो. अरे ऐका ना, अरे तुम्ही कार्यक्रम पाहिले का तुमचा तुमचा सर्रास आले? हा ढाल ढाल.
मावशी, ढाल अशी समोर असते, इथे कुठे ढाल असते का बाई?
खाली ठेलवती माझीच उचलना पडेल. डाला डाला, इकडून तो हा भाला आला, तिकडून तुझा भाला आला, उचलली ढालका लावली अशी. काही कामाचा नाही तो हा भाला.
तुमच्या ढालीचे तुकडे तुकडे करणार.
तुकडे तुकडे. या बाकीच्या पोरींची नाही गॅरंटी घेत मी. हिची ढाल पोकळ ढाले पोकळ, हिची चिरमटावून जायले, हिची बजेट मध्ये नाहीये पण आणखी ती हिची वापसावून गेली. उंदरी लागली उंदरी, त्या बिचारीची काही कामाची नाही. वन टच ढाले, वन टच. क्वालिटी देखले क्वालिटी. रात्रीच्या ढालवर 18 भाले पडले, 18 18 समजत, 1 और 8, 18 भाले पडले, पण असं फोतरू बी उडेल नाहीये.
उतरू तर लांबच राहिलं, तू नीट लक्ष दिलं नाही, अशी पत्री सुद्धा उडाली नाही बाई पत्री.
पत्री पत्री तर जाऊ दे, पण तेले म्हणा असा कोणा बी वाकडा होईल आणि तो आ भाल्याची पुढची मुंडकीच मोडून टाकीन ती.
37 भाले मारला.
किती? 37. 37 भाले मारत मारत तंगड्या झटका लटकून जाशील ना तू. 37 भाले मारशील असं मोठ्या आनंदात एक भाला मारून देशील, दुसरा असा करून कुतून मारून देशील, तिसरा घाम पुसून पासून मारून देशील, पण चौथ्याला तो भाला मुंडकी टाकून झोपून राहील. तू देवे ना मा भले तुही मुळपासून ओळख पाहिजे.
रांगा धरा,
मुलींनो, ज्याच्या त्याच्या रांडा धरा
असा घ्या परंतु शिस्त पाडा आणि शिस्त प्रमाणे धरा.
धरलेला आहे.
खांद्याच्या पदर डोक्यावरती घ्या.
मुलींनो, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या. हा धर रे.
पदर घे.
चल, घेणार नाही पदर. चल, पदर घेणार नाही. आ मारतोय मला. पदर घ्या, पदर घ्या, पदर घेणार नाही. झुकेगा नहीं साला.
नको घेऊ.
गिन्न मग तो हा काय मला धाक आला का?
पदर घेतला, सगळ्या हात जोडा,
हा मुलींनो हातात जोडा घ्या, द्याना भाऊच्या सोमडेमध्ये जोडले जोडले.
पाय जोडा, दोघं डोळे बंद करा.
हा हा
मावशी, या बाबाने आपल्याला लाईन लावले पण लाईन धरली, डोक्यावर पदर घ्यायला लावला पण पदर घेतला, हा जोडा लावला पण हात जोडले.
वाव
आता खरं सांग मावशी, हा बाबा डोळे बंद करून करणार काय ग?
हल्लर चालू करतो. बंग्या बंग्या इकडे, भुशी भुशी इकडे, आणि बाजरी बाजरी पोतड्यामध्ये केले डोळे बंद.
करू सुरुवात.
थांब रे भाऊ, थांब रे मा दादा, किती भारी बोलतो रे. ओ माया काया मिठ्ठू, तुला सुरू करणार ना.
हा,
या पोरी ना लहान लहान आहे, छोट्या छोट्या, नकली माल आहे, नकली चायना आयटम आहे, चायना चायना. तुला सुरू करणार ना 2 मिनिटं. ओरिजिनल सॅमसंग कंपनी माझ्याकडून ये. इथे ओ राणम्या, ओ बिगरदाडीचा बोकड्या, अरे ये ना, अरे किती बी उड्या मारशील ना, सगळं बट्ट्या बट्ट्या बट्ट्या.
दिवस होणार. वसुदेव सुतम नेमको सतानुर मर्दनम, वसुदेव सुतम नेमको सता देवकी परमानंदनम.
26 जानेवारी नाम, 15 ऑगस्ट नाम, झेंडा वंदनम, वंदे मातरम, जनगण मनतुन.
संस्कृत
अरे हे माहिती आहे, लाईट डिमी म्हणे, लाईट डिमी म्हणे.
कोण हरी चारितो धेनू, कोण हरी चारितो नाचती करी गोपाल. वेणू म्हणावी कशाला आणि धेनू म्हणावी कशाला.
महात्मा पुंडलिक देव, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, श्री वाले साई बाबा की, पीर मुसा कादरी बाबा की.
अरे विठ्ठल तुकाराम.
दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली, दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली, दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली. मारीवरची मंडळी खाली आली, मारीवरची मंडळी खाली आली, मारीवरची मंडळी खाली आली, आली आली.
अरे, अजून सुद्धा तुझी ओळख कळली नाही. जरा मूळपासून ओळख सांग.
वाट रोखुनी दान मागतो. वाट रोखुनी दान मागतो. माझं आहे तुमच्याकडे आशीर्वाद. वाट रोखुनी दान मागतो. नंदाचा मी नंदन करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन.
अरे, अजून सुद्धा तुझी ओळख कळली नाही. जरा मूळपासून ओळख सांग.
वाट रोखुनी दान मागतो. वाट रोखुनी दान मागतो. माझं आहे तुमच्याकडे आशीर्वाद. वाट रोखुनी दान मागतो. नंदाचा मी नंदन करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन.
करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन.
नंदाचा मी नंदन करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन.
करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन.
रूप जल नाही आकार, रूपमय नाही आकार, वाहे तरी निष्पात. तरी वेद बहुला कली तारुणी कृष्ण माझा. बंदीखान्यात असे जन्मला, बंदीखान्यात असे जन्मला, तोच मी वंदन करीतो बाजाराला वंदन, करीतो बाजाराला वंदन, करीतो बाजाराला वंदन.